घड्याळ गोठवण्यास नकार, शरद पवारांचे फोटो वापरण्यास सर्वोच्च न्यायालयाची मनाई. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाबाबत अजित पवार गटाला मोठा दिलासा दिलाय. शरद पवार गटाने अजितदादा गटाचे घड्याळ चिन्ह गोठवण्यात यावे अशी मागणी केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने त्याला नकार दिलाय. त्याऐवजी सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला एक इलेक्ट्रॉनिक परिपत्रक काढण्याचे निर्देश दिले. या परिपत्रकात तुमचे उमेदवार कार्यकर्त्यांना शरद पवारांचे फोटो आणि व्हिडिओ वापरू नका अशा सूचना द्याव्यात असे न्यायालयाने सुनावले आहे. सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार गटाच्या वकिलांच्या मागणीवर टिप्पणी करताना म्हटले की मतदारांवर आमचा परिणाम होईल इतकं मतदारांना कमी समजू नका. शरद पवार स्वतः अजित पवारांच्या विरोधात प्रचार करत आहेत ना? महाराष्ट्रातील लोकांना दोघांमधील भांडण माहीत नसेल असे तुम्हाला वाटते का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने सिंघवी यांना विचारला. तुम्ही जर प्रत्यक्ष एकमेकांच्या विरोधात कितीतरी जागा लढतायत तर मग लोकांना हे स्पष्ट माहिती आहे. आधीच आदेश पारित करण्यात आला आहे असेही न्यायालयाने म्हटलंय. तुम्ही दोघांनी आपापल्या युद्धभूमीवर लक्ष केंद्रित करा. व्हिडिओ वगैरेचा कधी कधी प्रभाव पडतो, दरवेळी मतदारांना प्रभावित करेल असे नाही. आपल्या देशातील जनता खूप हुशार आहे, त्यांना कोणी फसवू शकत नाही असे सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटले आहे. तसेच न्यायालयाने अजित पवार गटाला शरद पवारांची छबी न वापरता स्वतंत्रपणे लढण्याचे निर्देश दिलेत. अजित पवारांना घड्याळाऐवजी दुसरे चिन्ह देण्यात यावे अशी मागणी शरद पवार गटाने केली होती. गेल्या सुनावणीत घड्याळ चिन्ह न्यायप्रविष्ट असल्याची जाहिरात अजित पवारांनी वर्तमानपत्रात द्यावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. आजच्या सुनावणीवेळी अजित पवार गटाने सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश पाळले असल्याचे प्रतिज्ञापत्र सादर केले.